दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. Nashik क्षयरोगमुक्तीसाठी बीसीजी लसीकरणास अतिरिक्त आयुक्त स्मिता झगडे यांच्या हस्ते पात्र लाभार्थींना लस टोचणी करून मायको सातपूर दवाखाना येथे प्रारंभ करण्यात आला. महानगरपालिका सार्वजनिक आरोग्य विभागामार्फत 2,50,000 18 वर्षावरील प्रौढ व्यक्तींना पुढील 3 महिने बीसीजी लसीकरणाची विशेष मोहीम महानगरपालिकेच्या सर्व आरोग्य केंद्र, दवाखाने यांच्या अंतर्गत स्वतंत्र लसीकरण सत्रांचे आयोजन करण्यात येणार आहे. यावेळी डॉक्टर तानाजी चव्हाण, आरोग्य वैद्यकीय अधिकारी डॉक्टर शिला काळे यांनी मनोगत व्यक्त करून या बीसीजी लसीकरण मोहिमेच्या यशस्वीतेसाठी नियोजन करण्यात आले. डॉक्टर योगेश चित्ते, सहाय्यक संचालक doctor Ajita Salunke, doctor Minali Kadam, doctor Nandpurkar यांनी मार्गदर्शन केले.
या आजाराबद्दल ॲक्च्युली खूप सर्व आपल्या समाजामध्ये अजून पण बराच गैरसमज आढळतो आणि सगळ्यात पहिला आमचा लढा जो आहे तो या गैरसमजाशी आहे. कारण अजून पण लोक टीबी झालेल्या लोकांकडे, आता या दादाने खरं तर त्या दादाचे मी म्हणजे त्याच्या जिद्दीला आपण सलाम केला पाहिजे की त्याने इथे येऊन सांगितलं की मी टीबीने ग्रस्त होतो. कारण लोक कबूल करायला सुद्धा घाबरतात की मला टीबी झालेला आहे, तरी त्याने मोठ्या निधड्या छातीने इथे येऊन सांगितलं आणि त्यातनं तो बरा झाला, त्याचे अनुभव कथन केले. हे खरंच आमच्या समाजासाठी खूप चांगलं केलं दादा तुम्ही, कारण तुमचे अनुभव ऐकून आमचे अजून काही रुग्ण असतील जे लपवून ठेवतात की मला असा असा त्रास आहे, मी डॉक्टरांकडे जायला पाहिजे. हे जी सत्यता यालाच आधी लोक ॲक्सेप्ट करत नाहीत की मला टीबी झालेला आहे. त्यामुळे आमचा आरोग्य विभागाचा पहिला लढा हा समाजाशी याच्यासाठी आहे की आपल्याला जे काही आजाराची लक्षणं आहेत ती समजून घ्या. तसं तर आमच्या टीबी या विभागातर्फे, क्षयरोग विभागातर्फे ठिकठिकाणी वेगवेगळे कार्यक्रम घेतले जातात किंवा माहितीपत्रकं लावली जातात, त्यात आम्ही लिहिलेलंच असतं. तरी पण तुम्ही आपल्या महानगरपालिकेच्या कुठल्याही दवाखान्यात येऊन चौकशी करू शकता क्षयरोगाचे काय लक्षणं आहेत, जसं भूक मंदावणे, ताप येणे, खोकला राहणे, त्यानंतर संध्याकाळच्या वेळेला येणारा ताप, अचानक कमी होणारं वजन, हे जे काही लक्षणं आहेत ही आढळली तर फक्त मेडिकल स्टोअरवर जाऊन तात्पुरतं खोकल्याचं औषध न घेता दवाखान्यामध्ये यायचं. त्यानंतर दवाखान्यात आल्यावरती आम्हाला दुसरा सामना करावा लागतो ते पेशंटला समजवण्यासाठी की दादा तुझे या काही तपासण्या आहेत त्या करणं गरजेचं आहे. कारण थुंकीची तपासणी म्हटली की अर्धे लोक त्या थुंकीच्या तपासणीपर्यंत जातच नाही. तर थुंकीची तपासणी किती महत्त्वाची आहे ते त्यांना समजावून देतो आम्ही, ती तपासणी तुम्ही करा. त्यातनं आजार निदान झाल्यावरती अर्धा पेशंट तिथेच बिचारा हतबल होऊन जातो.
खूप चांगला उपक्रम पालिका आरोग्य विभाग आपण राबवतोय आणि अपेक्षा नव्हती एवढा चांगला कार्यक्रम होईल. आणि आल्याबरोबर मला सरांनी सांगितलंच की सर, खूप मोठा कार्यक्रम तुम्ही आयोजित केला. हे मलाही कल्पना नव्हती की शिल्पा काळे मॅडम आणि आमच्या साळुंखे मॅडमने बऱ्याच दिवस, 8 दिवसापासून ही तयारी चालू होती. त्यामुळे आणि धनेश्वर सर, खरं तर आरोग्य विभागाची खूप मोठी धुरा आणि जबाबदारी माझ्यावर आहे. जवळपास 20 लाख लोकसंख्या आहे आणि बरेचसे विभाग आहेत. त्यात सगळ्यात मोठा विभाग म्हणून TB आणि लेप्रसी काळे मॅडम सांभाळतात. आणि मध्यंतरीच्या काळामध्ये मला असं वाटलं होतं की TB विभाग काहीच काम करत नाही आणि हे तुम्हाला सगळ्यांना कळलं पण होतं की मी माझा रोष आहे तुमच्यावर, तुम्ही काही काम करत नाही. आणि मग नंतर मॅडमने विचारलं की खरंच सर आम्ही काम करत नाही का? म्हटलं नाही, तुम्ही काम करत असाल पण माझ्यापर्यंत येत नाही. मग तेव्हा असं कळलं की नाही नाही, TB विभाग खूप काम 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 करतोय, माझंच दुर्लक्ष होतंय. त्यामुळे हे मी मान्य करतोय की तुम्ही खरोखर खूप चांगलं काम करतात. आणि आतापर्यंत जे जे काही संकट आलेले आहेत आणि त्या ह्याच्यामध्ये आपण TP विभागाने खूप चांगलं, म्हणजे मला वाटतं की आता माझ्या एवढ्या वर्षाच्या नोकरीमध्ये मी MOTV होतो, तालुका आरोग्य अधिकारी बरेच वर्ष होतो आणि जबाबदारी माझ्यावर होती. तेव्हा मला STS, STLS यांचं काम असं वाटायचं की ते गाडी काढतात, कुठेतरी फिरायला जातात आणि संध्याकाळी येऊन सह्या घेतात, एवढीच मला हे होतं. मग नंतर कळलं की खूप कामं असतात. ह्या कामाव्यतिरिक्त त्यांना काउन्सिलिंग करायचंय, स्पुटम घ्यायचंय, ट्रीटमेंट घ्यायचंय, नंतर परत फॉलोअप घ्यायचंय, ह्या सगळ्या जबाबदारी असतात. आणि त्याच्यामुळे जोपर्यंत तो एखादा कार्यक्रम समजून घेत नाही तोपर्यंत असं वाटतं की हे लोक काहीच करत नाही, मीच सगळं करतोय. आणि मलाही वाटायचं की मीच सगळं करतो, तुम्ही काही करत नाही. आज वाटलं की सगळं तुम्ही करतात, मी काही करत नाही. त्यामुळे ह्या सगळ्या कार्यक्रमामध्ये माझी अपेक्षा आहे आणि माझा विश्वास आहे की आतापर्यंत करोनासारखा काळ गेला, करोनामध्ये म्हणजे लोकांना असं वाटतं की आता काहीतरी होईल, पण आरोग्य विभाग ठाम होता. आणि मॅडम विश्वासाने सांगतो की Nashik महानगरपालिकेने उत्कृष्ट काम केले. आणि एक खंत पण आहे की आपल्या आरोग्य विभागामध्ये जी मॅनपॉवर ती फार कमी आहे. तुडक्या मॅनपॉवरवर सुद्धा ज्या ज्या आतापर्यंतच्या योजना आल्या, ज्या ज्या स्कीम आल्या, ह्या आपण चांगल्या प्रकारे राबवलेल्या आहेत. आणि ह्याच्या पुढेही मी मॅडमला आश्वासन देतोय की माझा वैद्यकीय विभाग ह्या कुठल्याही कार्यक्रमाला यशस्वीपणे राबवण्याशिवाय राहत नाही आणि जे काही उद्दिष्ट आहे ते आम्ही नक्की पूर्ण करू. एक
आज या राष्ट्रीय क्षयरोग निर्मूलन मोहिमेअंतर्गत प्रौढांना BCG लस देण्याची ही जी मोहीम आहे ती हाती घेतलेली आहे. या कार्यक्रमाच्या निमित्त उपस्थित आमचे सर्व डॉक्टरांनी या सगळ्याचा उद्देश असा आहे की Nashik महानगरपालिकेतर्फे अनेक अनेक कार्यक्रम चालू असतात जे आपल्या शहराचं आरोग्य सुधारण्यासाठी, काही रोग संसर्गजन्य, असंसर्गजन्य, काही किचकट चिवट असे टीबी सारखे रोग, या सगळ्यांचं निर्मूलन होऊन आपलं शहर हेल्दी आणि चांगलं व्हावं यासाठी आरोग्य विभाग, Nashik महानगरपालिका आणि शासनाचा आरोग्य विभाग, त्याच जोडीला आपल्याला स्टेट टीबी ऑफिसचे अधिकारी यांचं सतत मार्गदर्शन मिळत असतं. हे सगळे उपक्रम आपण खूप चांगल्या प्रकारे इथे राबवत असतो. अनेक विभाग कार्यरत असतात, त्यातलाच हा आता क्षयरोग निर्मूलन विभाग हा याची ही मोहीम आपण हाती घेतलेली आहे. तर या मोहिमेअंतर्गत तर आपल्याला मी येण्याच्या आधी नंतरही बरेच माहिती आपल्याला दिलेली आहे, क्लास घेतलेला आहे सगळ्यांचा, आता सगळेजण याच्यामध्ये तज्ज्ञ झालेले आहेत. आणि जसं डॉक्टरांनी आश्वासन पण दिलं आहे आणि त्यांनी विश्वासही दर्शवला आहे की आपण सर्वजण मिळून या शहरामधनं टीबी हद्दपार करूया आणि सर्वांच्या प्रयत्नाने हे शक्य आहे असंही त्यांनी सांगितलेलं आहे. आणि मलाही विश्वास आहे की आपण सर्वजण एवढी सगळी यंत्रणा जर कामाला लागली आणि ठरवलं की आपण आपला खारीचा वाटा उचलायचा आहे, बरोबर, आपण सगळ्यांनी आपलं काम हे प्रामाणिकपणे करायचं आहे असं जर ठरवलं तर हा क्षयरोग किती पण जुना असू दे, आपल्या लहानपणापासून आपण ऐकत आलोय क्षयरोग क्षयरोग, तर किती जरी जुना असला तरी त्याचं उच्चाटन होणार याची मला खात्री वाटते. तर त्यासाठी अनेक मान्यवरांनी पुढाकार घेऊन आपल्याला चांगल्या प्रकारे मदत देण्याचे आश्वासन दिलंय आणि प्रत्यक्षात देऊ पण केलेली आहे. अशी भरघोस मदत ते आपल्याला नेहमीच करत असतात आणि अशा मदतीच्या माध्यमातून जे खरोखर दुर्गम भागात राहतात, स्लममध्ये राहतात, जे गरीब आहेत, अतिगरीब आहेत आणि ज्यांना हे उघडपणे बोलता येत नाही, काहींना वाटतं की मी कसं सांगू की मला हा आजार झालेला आहे, तर ह्या सर्वांना ही मदत देऊ केली आहे. आणि मोकळ्या मनाने आपण जर सांगितलं की असा असा.
या कार्यक्रमासाठी अजय सानप, जयप्रकाश रावल, डॉक्टर स्वप्नील साकला उपस्थित होते. कार्यक्रमास नोडल अधिकारी doctor Jitendra Dhaneshwar, doctor Yogesh Korire, D Jagtap, ही पाहसकर, डॉक्टर गायकवाड यांनी सहकार्य केले. तसेच विभागनिहाय अंमलबजावणीची जबाबदारी देण्यात आलेली आहे. लसीकरण कार्यक्रमासाठी कर्मचाऱ्यांची कार्यशाळा आयोजित करून प्रशिक्षण देण्यात आले असून प्रत्येक प्राथमिक केंद्र, महानगरपालिका दवाखाने यांच्या स्तरावर आशा स्वयंसेविका, परिचारिका, क्षयरोग कर्मचारी यांच्यामार्फत लसीकरण सत्र आयोजन करून देण्यात येणार आहे. परमेश्वर आंधळे, दक्ष न्यूज, सातपूर, Nashik.